ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मला पंढरपूर अ, मंगळवेढा दोन्ही अ, मतदारसंघातली जी महत्त्वाची गावं आहेत त्याच्यामध्ये अ, निधी देण्याचा आणि विकास कामांचा तुम्ही पटा लावलेला आहे. अ, आता इथं पंढरपूरमध्ये जी अ, सभा मंडपाचं अ, लोकार्पण झालेलं आहे, या कामासंदर्भात काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी अत्यंत गरजेचं होतं सभामंडपाचं काम आणि लोकांच्यामध्ये या सभामंडपाचं काम पूर्ण झाल्यानंतर चांगला उत्साह या निमित्ताने या भागात दिसतोय. तर खऱ्या अर्थाने एक चांगलं म्हणजे श्री गणेशाच्या मंदिरासमोर सर्व लोकांची मागणी होती की सभामंडप व्हावं आणि उत्साहाचं वातावरण लोकांच्यामध्ये चांगलं आहे.
अ, निवडणुका तोंडावर आहेत. आता भारतीय जनता पार्टीमधली दुफळी नाही असं सगळेच म्हणतात, पण वारंवार अशा कार्यक्रमाच्या हजेरीवरून आणि नेत्यांच्या उपस्थितीवरून दुफळी आहे हे सगळ्यांना जाणवतं. काय सांगाल?
एक आहे, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येकावर प्रत्येकाची जबाबदारी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली आहे. रोज हे पक्ष आम्हाला रोजच्या रोज एक प्रोग्राम ठरवून देतो. आता काल परवाच मला गाव भेट चलो अभियानमध्ये मला एकट्याला भोसे या गावामध्ये जायला म्हणजे ठरवलं की त्या त्या निमित्तानं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचे रोजच्या रोज प्रोग्राम येतात. शिवाय हे पक्षीय जो प्रोग्राम देतो तोही आम्हाला करायचा आहे आणि मतदारसंघात काम करत असताना दैनंदिन काय उद्घाटन असतील, कार्यक्रम असतील, लग्न सोहळे असतील, काय कोणाच्या गाठीभेटी असतील, हे नितांत आम्हाला आमचं आमचं हे हे पण करावं लागणार आहे. तर या सगळ्या प्रोग्राममधनं जे आपण दुपळी वगैरे म्हणताय की जे जे ते जे प्रोग्राम ठरलेले असतात त्या त्या वेळेनुसार जे ती ज्या त्या पद्धतीने काम करत राहतात.
सध्या चर्चा चालू आहे परिचारकांच्या मध्ये तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. पूर्वीसारखी गोड आणि मधुर संबंध तुमचे राहिलेले नाही, ह्याच्याबद्दल आपण काय?
खरं म्हणजे हा दुरावा किंवा ही जे आपण म्हणताय हे आपणच म्हणताय, आमच्यात तर तसं काय आतापर्यंत काय नाही. हां, ते काय आता थोडं खाली काय होत असेल नसेल ते काय ते काय आम्ही विचार पण करत, परंतु ह्या भागाचा किंवा आपल्या मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टीवर आम्ही केंद्रित केलेला आहे आणि या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने होईल याकडे लक्ष दिलं दिलं पाहिजे. आणि खरं तर आतापर्यंत या भागात काम करत असताना एवढा निधी येऊन सुद्धा या भागामध्ये विकास झाला आहे का असा विषय असा प्रश्न निर्माण होतो. परंतु एवढा निधी येऊन जर म्हणजे एवढ्या वर्षाचा बॅकलॉग ज्या पद्धतीनं या भागामध्ये काम झालं पाहिजे, या मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे होतं, तेवढ्या पद्धतीचं जे काम तेवढं स्पीड हे नव्हतं. आणि नक्कीच मला कालावधी जरी अडीच तीन वर्षाचा जरी मिळाला तर अडीच तीन वर्षामध्ये सुद्धा मी माझ्या पद्धतीनं कामातून चुणूक जनतेसमोर मी दाखवलेली आहे. आणि नक्कीच या या पुढच्या बा काळामध्ये या भागाचा जे प्रलंबित प्रश्न आहेत पंढरपूर शहरासाठी समजा एम I D C आतापर्यंत तालुक्यामध्ये नव्हते, तो प्रश्न आता मार्गी लागत चालला आहे. आरोग्याच्या बाबतीत जर म्हणलं, आपलं कॉटेज हॉस्पिटल जवळजवळ दोनशे बेडचं हे जिल्हा रुग्णालयाचं कन्व्हर्टेड म्हणजे आपण दोनशे बेडच्या रुग्णालयामध्ये म्हणजे मोठं हॉस्पिटल या निमित्तानं कॉटेजचं करतोय. मंगळवेढ्यामध्ये जे ग्रामीण रुग्णालय होतं ते जिल्हा रुग्णालयाच्या म्हणजे शंभर बेडचं हॉस्पिटल त्या त्या ठिकाणी करतोय. मंगळवेढा तालुक्यामध्ये निंबोनी गावामध्ये जे कुठल्याही बाबीत बसत नव्हतं, परंतु माननीय मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्यामुळं एक विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निंबोनीसारख्या गावामध्ये होऊ लागलं. तर आरोग्याच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत कित्येक वर्षाचे प्रश्न आहेत. कालच मी एका गावात डीपीचं उद्घाटन केलं आणि डीपीचं उद्घाटन केल्यानंतर तो शेतकरी त्या निमित्तानं येऊन त्याच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. मी विचारलं त्याला, काय रे बाबा, म्हणजे शेतकऱ्यांना विचारलं की काय एवढे आनंद अश्रू आले का काय, म्हणजे तर त्यांनी सांगितलं, दादा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून मला पहिल्यांदा लाईट आली, म्हणजे या तुम्ही डीपी दिल्यामुळं ते लाईट माझ्या घरात आले. तर असे अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. तर असे अनेक प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी आहेत, गार्डन असतील किंवा सुशोभीकरणाचे असतील किंवा नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या योजना आपल्या भागामध्ये झाल्या पाहिजेत. आता जवळजवळ शंभर शंभर कोटीचे दोन प्रकल्प शहरामध्ये ड्रेनेज आणि रस्त्यासाठी येतात. एवढा हजारो कोटीचा निधी या मतदारसंघासाठी आपण आणलेला आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचा विकास शंभर टक्के होईल याची मला खात्री आहे.
आता तुम्ही बोलताना दादा सांगितलं की पंढरपूर शहरामध्ये विविध भागात साऊंड सिस्टम, त्याबद्दल थोडं.
रस्ता, वीज, पाणी.
कसं आहे, पंढरपूर शहरामध्ये जे भक्तिमय वातावरण व्हायला पाहिजे ते भक्तिमय वातावरण होण्यासाठी आज त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून मी परवा सीओंशी चर्चा केली आणि प्रत्येक पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून, जसं बालाजी तिरुपतीमध्ये वगैरे कुठल्याही तुम्ही भागात गेला तर एकच गाणं तिथं ऐकू येतं कुठल्याही ह्याच्यामध्ये, तसं पद्धतीनं पंढरपूर शहरामध्ये प्रदक्षिणा मार्ग आतला बाहेरचा दोन्हीकडचे सगळे, शिवाय S T bus stand तर स्टेशन रोड असेल, कराड नाक्यापर्यंत असेल, बस स्टँडच्या समोरचा रोड असेल, या सगळे रस्ते जे जे व्ही I P road किंवा सगळे जे आहेत, गोपाळपूरपर्यंत लाईन जाते त्याही भागात स्पीकर लागले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आता तुर्तास जवळजवळ अडीच कोटीचं म्हणजे ह्याच्यामध्ये आता किती काम होतंय ते बघावं लागेल, त्याचं एस्टिमेशन वगैरे चालू आहे. आणि नक्कीच या सगळ्या भागामध्ये एक भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी सगळ्या पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून त्यामध्ये भक्तिगीतं असतील, पाठीचे अभंग असतील छोट्या आवाजात त्या निमित्तानं आपण लावतोय. वारीच्या पिरियडमध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटवर मोठा प्र प्रचंड दबाव असतो, प्रचंड ताण असतो. तर त्यावेळेला सुद्धा कोण हरवलं असेल, कोणाचं काही सापडलं असेल तर त्याच्यामुळे त्याच्यावरती अनाऊन्स करून प्रत्येक भागावरती नियंत्रण त्या खरं ठेवता येईल अशा पद्धतीची ही योजना आपण करतो.
त्याबरोबरच स्पीकर बरोबरच सुरक्षेच्या दृष्टीनं सीसीटीव्हीची पण गरज आहे पंढरपूर शहरामध्ये मोठ्या.
C C T V already बऱ्यापैकी लागलेली आहेत आणि अजून त्याच्यामध्ये जर काही कमतरता असेल तर ते सी सी टी व्हीची पूर्तता आपण करतो, ह्याच्याबरोबरच करतो.
दादा, ज्या पद्धतीने उपनगरामध्ये तुम्ही झपाट्याने वेगवेगळ्या ठिकाणी किंवा एखाद्या दुकानांच्या उद्घाटनाच्या त्या कारणाने वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहात, त्या दृष्टी ही पाहताना असं आम्हाला जाणवतं की तुम्ही त्या नगरपालिकेची मूर्ती
राजकारण आहे, राजकारणामध्ये आपण राजकारण हे चाललेलंच राहतं आणि राजकारण करत असताना म्हणजे आपण समाजाचा कुठंतरी बा बांधिलकी असलं पाहिजे. समाजामध्ये या पद्धतीनं लोकांनी आपल्याला जे शाबासकी दिली आहे, लोकप्रतिनिधी करायचं या ठिकाणी त्यांनी जे आपल्याला हे दिलं, आशीर्वाद दिला आहे, जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाची कुठंतरी उतराई तर होत नाही, ऋणातूनही मुक्त होत नाही, परंतु त्या लोकांची कामं जर झाली तर नक्कीच आपल्याही मनाला बरं वाटतं. तर अशा पद्धतीनं राजकारण हा एक वेगळा विषय आहे आणि समाजकारणचा हा विषय वेगळा आहे. तर नक्कीच समाजकारण आपण करत असताना राजकारण केल्याशिवाय समाजकारण होणार नाही, यासाठी नक्कीच अशाही पद्धतीची बांधील. कारण भारतीय जनता पार्टी ही पार्टी अशी आहे की याच्यामध्ये काम करत असताना सगळ्या पद्धतीचं, मग व्यापारी असतील, समाजातील प्रत्येक घटकाशी त्या निमित्तानं एक जोडलं कसं जोडलं जाईल या पद्धतीचं सुद्धा पार्टी आम्हाला सांगत असते.
म्हणजे थोडक्यात नगरपालिकेला तुम्ही स्वतंत्र पॅनल
पक्ष ज्या पद्धतीनं सांगेल, स्वतंत्र पॅनल म्हणजे भारतीय जनता पार्टीचाच पॅनल असणार आहे, स्वतंत्र वगैरे असायचा काही विषयच नाही.
नाही, नगरपालिकेची निवडणूक जेव्हा जेव्हा लागते तेव्हा परिचारकांच्या बाजूने पक्ष न बघता स्वतंत्र त्यांचा एक गट असेल.
त्या त्या वेळेला पक्ष एवढा खंबीर आहे की त्या त्या वेळेचे निर्णय त्या त्या वेळेला नक्की कसे होतील.
परिचारक
एवढा मोठा जगात सगळ्यात मोठी पार्टी असणारी आपली भारतीय जनता पार्टी, त्यामुळं सगळ्यांचा विचार होणार आहे यामध्ये.
आमदार अमित
हे नक्कीच आहे, त्यांनी केलंय, इथल्या सगळ्या जनतेने केलंय, सगळ्या यामध्ये भारतीय जनता पार्टी, सगळं पांडुरंग परिवार असेल, ह्या सगळ्यांच्या सगळ्या सहकार्यामुळं एवढा मोठा जो विजय हा जो विजय आहे की कोरोनाच्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात विजय खेचून आणणं, एवढ्या निगेटिव्ह वातावरणातनं लोकांनी साथ देणं, ही जनतेचंही या निमित्तानं आहे. आणि पाठीमागेही मी जवळजवळ दोन वेळा निवडणूक लढलेलो आहे, लोकांच्यातनं मी वावरतोय, लोकांच्यातनं फिरतोय, लोकांची कामं करतोय आणि लोकांनी ज्या वेळेला मला संधी दिली तर मी कामात नाही त्या निमित्तानं लोकांनाही या या निमित्तानं मी दाखवून दिलं की मी काम कसं करतो. पक्ष ज्या पद्धतीनं ठरवल त्या पद्धतीनं दोघं बी आम्ही मान्य करावं लागेल.
दादा, आता अजित दादा
आमदार झाल्यापासून एम I D सीचा प्रश्न वारंवार उपस्थित केलेला आहे. अं, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की पंधरा दिवसात एम I D सीचं काम पूर्ण होईल, पण पंढरपूरकर युवकांना अजूनही एम I D सीची प्रतीक्षा आहे. यापूर्वी झालं तसंच यावेळी होणार का एम I D C नक्की होणार?
एम I D C शंभर टक्के होणारच. मी अगोदरच सांगितलं, या मतदारसंघातले जे प्रलंबित प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे मेजर असतील किंवा एम I D सीचं असेल किंवा आरोग्याच्या बाबतीतले असतील, तर मी माझ्या या कालावधीमध्ये शंभर टक्के सगळी ते प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या प्रलंबित प्रश्नावरती आत्तापर्यंत राजकारण होत आलं, राजकारण करत आले, तर हे विषय सगळे संपवून एक नवीन पद्धतीचं राजकारण, नवीन पद्धतीची धोरणं आणि नवीन पद्धतीचं रा या पुढच्या कालावधीत विकासाचं धोरण दोन हजार चोवीसपासनं आपण नक्कीच या पुढच्या कालावधीत करणार आहे. आणि M I D C Pandharpur M I D सीचा प्रश्न हा कसा आहे, सरकारी कामामध्ये काम करत असताना अनेक त्रुटी या निमित्ताने येतात. आता फक्त एम I D C शंभर टक्के पूर्ण झाले, परंतु आता हाय पॉवर कमिटीची त्याला मान्यता लागते. तर हाय पॉवर कमिटीची जवळजवळ तीन आठवडे झालं बैठक, त्या आठवड्यात होणार, या आठवड्यात होणार, असंच चालू आहे. त्यामुळे हाय पॉवर कमिटीची ज्या दिवशी बैठक होईल त्यामध्ये हा विषय मान्य करून त्यामध्ये एम I D सीची सुरुवात होईल.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.